Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एकतर बागावर तेल्या कमी येतो.
हा नाही हा हा हा
गेल्या वर्षी रामाचं शेड्यूल नव्हतं. माल हार्वेस्टिंग करताना जवळजवळ ही साईज होती. आज अजून बाग उतरला आपला 6 महिना टाइम आहे.
टाइम आहे.
गचाळ वातावरणात चांगलं काम करते तर रामा ॲग्रोटेक करते.
रामा.
0% साईड इफेक्ट आहे.
रामकृष्ण हरी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका प्लॉटमध्ये आलेलो आहे की असा आता तुम्हाला पुढं कळलंच, पण कसं असतंय ना, काही गोष्टीला योग्य वेळी कुठं थांबायचं आणि कुठं चालायचं. म्हणजे एखादी गोष्ट हातातनं सोडून द्यायची आणि एखादी गोष्ट दुसरी गोष्ट हातात घ्यायची. म्हणजे एखादी गोष्ट सोडायची असेल तर एखादी गोष्ट धरायची असेल तर एखादी गोष्ट सोडावं लागते. ह्याचं कारण तुम्हाला पुढं पुढं कळेल मी असं का म्हणलो. तर असा आपण प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत आपले शेतकरी मित्र आहेत. आता आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांची छोटीशी मी एक ओळख करून देतो की यांचं स्वतःचं कृषी केंद्र हे दुकान आहे आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकची उत्पादनं त्यांनी या त्यांच्या स्वतःच्या भागात वापरलेली आहेत. तर हे जी काय कारण आहे ती कशासाठी त्यांनी रामा ॲग्रोटेकचं वापरायचं, शेड्यूल वापरायचं असं त्यांच्या डोक्यात का आलं, तर ते आता त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर नमस्कार, तुम्ही तुमचं नाव आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, तुमचं संपूर्ण नाव, गाव, म्हणजे पत्ता, नाव आणि तुमचा पत्ता सांगा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी आप्पासाहेब रमेश भुसे, मुक्काम पोस्ट औंढी, तालुका मोहोळ.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांनी त्यांचं नाव सांगितलं. तुमचं स्वतःचं कृषी केंद्र दुकान आहे, तुमचं गावातच आहे, गावातच आहे.
आहे आहे.
किती वर्षापासून तुम्ही डाळिंब क्षेत्रात काम करता आणि दुकान तुमचं कधीपासून आहे?
डाळिंब मला कळतंय असं आमच्या इथं आहे. दुकान 5 वर्ष झालं टाकून.
5 वर्ष झालं. म्हणजे दुकानाचा पण तुमच्या शेतीचा पण अनुभव तुमचा पहिल्यापासून तुमच्याकडे आहे आणि दुकानाचा अनुभव गेल्या 5 वर्षापासून आहे. मग हे दुकान चालू असताना किंवा तुमचं जे दुकान आता कृषी केंद्र आहे तुमचं, हे असताना तुम्ही रामा ॲग्रोटेककडे का वळला? म्हणजे रामा ॲग्रोटेक उत्पादन ह्या प्लॉटला तुम्ही रामा ॲग्रोटेकचं संपूर्ण शेड्यूल वापरलाय.
वापर शेड्यूल कंटिन्यू केलं.
बरं, कधीपासून वापरले?
सुरुवातीपासून केले. हां, चौकी स्टेजपासून केले,
सुरुवातीपासून केलेलं आहे, चौकी स्टेज म्हणजे इत्रल मारल्यापासून केलेलं आहे, पुढं केलेलं आहे.
पुढं कंटिन्यू केले.
बरं, हे जी कारणं काय आहेत ते एकदा तुम्ही शेतकरी मित्रांना सांगा.
एकतर बागावर तेल्या कमी येतो.
हां
कधीला आम्ही समृद्धी कंटिन्यू देतोय.
बर,
फुगवणीसाठी सृष्टी वापरलं, केमिकल्स आहेत इतर वापर नसल्यामुळे बागावर तेल्या डांबऱ्या कूज कसली आलेली नाही.
हां नाही, हां हां हां
गेल्या वर्षी रामाचं शेड्यूल नव्हतं. माल हार्वेस्टिंग करताना जवळजवळ ही साईज होती. आज अजून बाग उतरला आपला 6 महिना टाइम आहे, तेव्हाच एवढी साईज आलेली आहे.
टाईम आहे, तो साईज आलेली आहे. ह्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा समृद्धी तुम्ही पहिल्या स्टेजमध्ये वापरलाय,
हां, पहिल्यांदा 2-3 डोस समृद्धी झाली, नंतर 5-6 डोस सृष्टीचे झाले.
सृष्टी झालं, आत रूट मॅजिक चालू आहे.
सृष्टीमध्ये कंपल्सरी रूट मॅजिक चालू आहे.
आता ह्याला रामा ॲग्रोटेकचं कुठलं प्रोडक्ट चालू आहे?
आता सध्या सृष्टी चालू आहे.
सृष्टी चालू आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बंधूंनी काय सांगितलं की स्वतःचं कृषी केंद्र दुकान आहे, घरची जमीन म्हणजे जसं कळतं तसं बाग आहे आणि दुकान असून केमिकलचा वापर त्यांनी स्वतः बागेत केलेला नाही.
नाही.
ह्याचे कारण काय? डांबऱ्या, तेल्या, खरड्या, कुजव्या
कसं आहे आणि साईजमध्ये चांगला माल आहे. गेल्या वर्षी हार्वेस्टला एवढा होतो माल.
एवढा होता. म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरंच मी मग अशी मी काय म्हणलं की कुठलं तरी हातात धरण्यासाठी कुठली तरी गोष्ट सोडावं लागते, हे खरं आहे. कारण स्वतःचं कृषी केंद्र दुकान असताना सुद्धा रामा ॲग्रोटेक वरती एवढा तुमचा विश्वास आहे की गेल्या वर्षी तुमची स्वतःची बाग दुकान असून सुद्धा तुमचं फेल गेलेले, साईज नव्हती.
आहे आहे. साईज येत नव्हती, साईज नव्हती, बाकी काय विषय नाही.
हां, तुम्हाला तेल असेल, डांबरे असेल, ह्याच्यासाठी ह्याचा प्रादुर्भाव बी होता,
हां हां, त्यामुळेच साईजवर काम करता आलं नाही गेल्या वर्षी, आणि ह्या वर्षी साईजवर काम झाले.
साईजवर काम करता आलं नाही, साईज झालंय. म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरंच रामा ॲग्रोटेक बोलून दाखवत नाही तर ते करून दाखवतं.
करून दाखव.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की खरंच आपण जर शेतीत आपल्या केमिकलचा किंवा रासायनिक खताचा वापर जर कमी केला तर खरंच आपण अशा चांगल्या प्रकारचं उत्पादन आज आपण घेऊ शकतो. बरं, आता ह्याच्यातनं काय होईल की असं वाटेल की बाबा आपण कुणाला तरी ब्लेम करतोय, म्हणजे रासायनिक खतं वापरायची किंवा तुम्ही स्वतः दुकानदार असून तुमचं स्वतःचं कृषी केंद्र असून तुम्ही रामा वापरते म्हणल्यानंतर एक वेगळा मेसेज पुढं जातो, बरोबर, की बाबा आम्ही शेतकऱ्यांनी विश्वास तुमच्यावर ठेवायचा किंवा काय करायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग डाळिंब पिकासाठी फक्त रासायनिक नाही वापरलं तर चालतं का बाकीच्या पिकांसाठी? म्हणजे काय सांगाल तुमचा एक अनुभव म्हणून?
कसं आहे, जेव्हा वातावरण खराब होतं तेव्हा आपण केमिकलचा वापर पूर्ण 100% टाळावं लागते.
बरोबर,
गचाळ वातावरणात चांगलं काम करतं तर रामा ॲग्रोटेक करत 0% साईड इफेक्ट आहे त्याचा.
रामा ॲग्रोटेक, हा
त्यात वातावरण कसंही असू द्या, काम 100% होणार.
बरोबर. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगा तात्पर्य एवढंच आहे की म्हणजे आपण ज्यावेळेस आपलं वातावरण खराब असतं किंवा ज्यावेळेस काही गोष्टी चालत नसतात त्यावेळेस कुठंतरी थांबावं लागतं आणि दुसरा निर्णय परवडतं, म्हणजे थांबून आपला तोटा होतो, बरोबर.
हां, त्यापेक्षा थांबण्यापेक्षा हे कंटिन्यू केलेलं परवडतं आपलं आपलं.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगा तात्पर्य एवढंच आहे की रामा ॲग्रोटेक कुठल्याही वातावरणात नो साईड इफेक्ट ह्या तत्वावर काम करतं आणि शेतकऱ्याला जे आलेलं त्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक आहे किंवा फळ आहे ते पदरात पडतं.
ते पदरात पडतं डायरेक्ट आपलं
म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरंच रामा ॲग्रोटेक हे कुठल्याही वातावरणात, कुठल्याही स्टेजवर आणि प्रत्येक गोष्टीवर काम करतं म्हणजे करतंच.
करत
हे जे जिवंत उदाहरण आज आपण आपल्या स्वतःचं कृषी केंद्र असणाऱ्या शेतकरी मित्रांच्या स्वतःचं कृषी केंद्र असून सुद्धा रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं, अशा प्रकारे चांगल्या प्रकारचा माल त्याने आज आपल्या त्यांच्या बागामध्ये आज आपल्याला दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, असाच व्हिडिओ आपण ह्याच बागेचा याच ठिकाणावरनं हार्वेस्टिंगचा घेऊया. त्यावेळेस जे एक महिन्यानंतर किंवा 15-20 दिवस एक महिन्यानंतर आपल्याला या बागेचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ येईल, त्यामध्ये आपण साईज, कलर काय असते ह्याच्यावरती आपण सविस्तर चर्चा करूया.
येते
आणि सुरुवातीपासून त्यांनी रामा ॲग्रोटेकचा आज शेड्यूल वापरलेला आहे. गेल्या वर्षी त्यांना ज्या गोष्टी करता आल्या नाही तर ते ह्या वर्षी पूर्ण केल्या.
पूर्ण
ह्याचं कारण फक्त Rama Agrotech.
राम
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जिथं सगळ्या जे पर्याय असतात संपतात तिथनं रामा ॲग्रोटेकची सुरुवात होती असं म्हणलं तर काय सुद्धा वावगं ठरणार नाही.
चालू होतो.
प्रश्न आहे सर की काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की बाबा रासायनिक दिलं तरच साईज होती किंवा क्वालिटी येते किंवा सेटिंग होतं, तर त्याच्यावर तुमचं मत काय आहे?
ते फक्त पहिलं दोन पिकाला आपण बोलू शकतो, तिसऱ्या चौथ्या पिकाला सक्सेस होत नाही.
होत नाही.
हा, पहिल्या दोन पिकाला बोलू शकतो आपण, तिसऱ्या चौथ्या पिकाला रामा ॲग्रोटेकच पर्याय.
<laughs> म्हणजे बोलू शकतो पर्याय.
आणि झाडं पण बरीच राहिली त्याचं.
हा
काय काय बागत कसं आहे, झाडंच राहत नाही ती.
हां,
दुसऱ्या तिसऱ्या पिकात झाडच राहत नाही.
हा,
राहत नाही ते, म्हणजे रासायनिक
त्यात कंटिन्यू म्हणजे एकही झाड गेलेलं नाही याच्यात.
पहिलं दोन पिकाला केमिकल ठीक आहे, केमिकलवर येणार, पण तिसऱ्या पिकाला केमिकलवर बाग
हां
तिसऱ्या पिकाला येणार नाही.
येत नाही, नाही येत नाही.
येत नाही, 100% येत नाही. म्हणजे शेतकरी
का तर ह्या बाजूला तिसऱ्या पिका गेल्या वर्षीपेक्षा चांगली साईज आहे तिसऱ्या पिकाला,
चांगली साईज आहे, बरोबर. म्हणजे शेतकरी
आणि विशेष म्हणजे एकही झाड गेलेलं नाही.
एक बी झाड गेलेलं नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरंच रामा ॲग्रोटेक खरंच दिसण्यापेक्षा असण्यावर काम करतंय, म्हणजे करतंय. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगत तात्पर्य एवढंच आहे की पहिल्या पिकात तुम्ही रासायनिक वापरलं तुम्ही सक्सेस होऊ शकता, दुसऱ्या पिकात वापरलं सक्सेस होऊ शकता, तिसरा शक्य नाही.
तिसऱ्या पिकाला शक्य नाही. नाही
हे स्वतः तुमचं म्हणजे मत आहे, ठाम मत आहे तुमचं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरंच गोष्ट आहे की रामा ॲग्रोटेक खरंच म्हणजे जिथं पर्याय संपतात तिथनं रामा ॲग्रोटेकची सुरुवात होते असं म्हणलं तर खरंच काहीच वावगं ठरणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपण पुढचा आपण हार्वेस्टिंगचा व्हिडिओ घेऊया की 100% घेऊया की जेणेकरून आपल्याला याच भागामध्ये आपली साईज कुठपर्यंत जाते, आपण कुठपर्यंत काम करू शकतो आणि रामा ॲग्रोटेक कुठपर्यंत काम करू शकतं, हे जर दूध का दूध आणि पाणी का पाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार
100% बरोबर. आणि कडक उन्हाळ्यातली पानगळ आहे, 18 जानेवारीची पानगळ आहे, का तर 100% उन्हाळ्यातला माल आहे,
कडक उन्हाळ्यातले, बरोबर. म्हणजे शेतकरी मित्रांनो, असं असतं की बाबा उन्हाळ्यात जर बाग धरली तर उन्हामुळे साईज होत नाही असं म्हणणं असतं, तर त्याचा सुद्धा आपण त्या सुद्धा मानसिकतेला आपण आज या ठिकाणी म्हणजे थांबवलेलं आहे आणि त्याच्या पुढं आपण एक पाऊल टाकलेलं आहे.
येत नाही असं म्हणणं आहे लोकांना. गेले तर
म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरंच आपण वातावरणाचा कुठलाही इफेक्ट रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरले तर तुमच्या फळबागावर होणार नाही, ह्याचं जिवंत उदाहरण आपण या ठिकाणी बघू शकतो. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या भागात आपण नक्कीच भेटूया आणि याच मालाची शायनिंग, क्वालिटी, क्वांटिटी आणि साईज हे आपण नक्की बघूया. धन्यवाद. चला भेटूया दुसऱ्या भागात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.